नमस्कार, प्रशांत चुयेकर, आपलं लेट्सअपमध्ये स्वागत आहे. एसटी कामगार एसटी परिवहन महामंडळाचे महाराष्ट्र शासनामध्ये विलिनीकरण करावे या मागणीसाठी एसटी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. 37 कर्मचाऱ्यांनी आतापर्यंत आत्महत्या केलेल्या आहेत. परिवहन मंत्री अनिल परब यांनीसुद्धा कर्मचाऱ्यांना कामावर हजर व्हावा, अन्यथा पगार कपात केला जाईल असा इशारा दिलेला आहे. अनेक कर्मचाऱ्यांचे निलंबनसुद्धा केलेले आहेत. या आपल्यासोबत आहेत अनेक महिला कर्मचारी, पाहूया या संपाबद्दल काय म्हणतात त्या. मॅडम, अनेक कर्मचाऱ्यांना निलंबित केलेलं आहे, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर, निलंबन करणं ही निव्वळ आणि निव्वळ आमच्यावर केलेली दडपशाही आहे, जेणेकरून कसा संप हा फोडता येईल आणि यातून कर्मचारी घाबरून कसं ह्यातनं बाजूला जाईल ह्यासाठी ते निलंबनाची कारवाई आहे, हे आम्हाला माहिती होती. पण आता सगळ्यांनी 2016ला 17ला जो संप झाला त्यात पण हेच केलं गेलं त्यांनी, निलंबनाची कारवाई, नो वर्क नो वेजेस. पण आता नाही, स्वतः परिवहन मंत्री ॲडव्होकेट आहेत, त्यांना ह्यातल्या खाचाखुणा सगळ्या माहिती आहेत. फक्त दबावशाहीचं तंत्र अवलंबून निलंबन केलं म्हणजे माणसं मागं हटतील का नाही. अहो, निलंबनापेक्षा मेलेली 40 माणसं माझी जास्त होती की जीव गेला तिथं मागं हटलो नाही, आता निलंबनानं काय मागं हटणार आम्ही? ह्यासाठीच आम्ही सांगतोय की प्रायव्हेट आणा करा. मला तर वाटतं प्रायव्हेटवाल्यांचं कौतुक करावं. काल पुण्यातल्या कुठल्या तर प्रायव्हेट काहींनी सांगितलं की आम्ही वाहतूक करणार नाही, त्यांना आमचा कळवळा आला, खरं आमच्या खात्याला आमचा कळवळा येणं झाला आहे. परिवहन मंत्र्यांना अजून विनंती आहे की अधिवेशन म्हणतात नाही प्रोसिजर विलिनीकरणाची लांब आहे, आम्ही काही 1760 मागण्या केलेल्या नाहीत साहेब. तुमच्या माध्यमातून आधी तुमचं कौतुक आहे की तुम्ही आमच्या भावना तिथंपर्यंत पोहोचवताय, पोचवा, तुमच्या माध्यमातूनच आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतोय. अजून तुम्हाला सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. आझाद मैदानावर माझ्या बहीण भावंडा सकट सगळी माणसं तिथं बसली आहेत, आम्ही इथं बसलेलो आहे, त्यांची तरी यातना त्यांच्यापर्यंत पोहोचू देत. आज ह्यांच्या सरकारच्या राजकारणात आमचा बळी द्यायला लागल्यात हे विनाकारण, असं करू नका. भाजपचे 103 आमदार आज सदाभाऊ खोतांसकट सगळी म्हटले आहेत की येणार आहेत ना, उपोषणाला पाठिंबा देणार आहेत. आमच्या उपोषणाला पाठिंबा बिटिंबा आमचा कुणाचा काही नको, आम्हाला एकच पाहिजे आहे, केंद्रात वरचं भाजपचं सरकार आहे, हे 103 आमदारांनी त्या विधिमंडळाचं अधिवेशन बोलावं. राज्यात आमचं तिन्ही सरकार आहेत, कुणाचा कुणाला विरोध नाही, काय नाही. एका दिवसाचं काम आहे ना, दोघांनी एका दिवसात हा ठराव पारित करून घ्यावा, विलिनीकरणाच्या प्रोसिजरला सुरुवात करावी, आम्ही मागं घ्यायला तयार आहे. एवढंच आमचं म्हणणं आहे तुमच्या सगळ्यांच्या बरोबर. आम्हाला लढायचं आहे, लढाई आहे, आता ही अंतिम आरपारची लढाई आहे. काहीही करू द्यात, निलंबन करू द्यात, कारवाई करू द्यात, किती दडपशाही करतात तेवढं करू द्यात. आम्ही 1 लाख माणसं आहे, किती जणांच्या कारवाई होत्या तेवढी होऊ देत. अजून विनंती आहे साहेब, असं करू नका. रेस्टरूममधनं माणसांना बाहेर काढले, करू नका असा अन्याय त्यांच्यावर. ह्यांच्या आमच्याबरोबर, त्यांच्या फॅमिलीबरोबर, त्यांच्या आया बहिणी पोरं आहेत, त्यांचा तळतळाट लागेल, वाईट होईल. हे करू नका. आम्हाला विनंती, आम्ही शांततेच्या मार्गाने करायला लागलोय, गांधीगिरीच्या पद्धतीने करायला, आंबेडकर साहेबांनी घालून दिलेल्या तत्वाप्रमाणे आम्ही चालायला लागलोय. कुठेही दंगा धोपा न करता, कुठेही कुठली प्रॉपर्टी खराब न करता, फक्त रास्त मागणीसाठी आम्ही इथं लढायला लागलोय. तुमच्या माध्यमातून आमच्या भावना त्यांच्यापर्यंत पोचाव्यात. तुमचा आम्हाला जसा मीडियाचा सपोर्ट आहे तसंच ह्यांनी आमच्याकडे एक आपुलकीच्या नजरेनं बघावं. जसं काल उद्धवसाहेब ठाकरे दवाखान्यात असून सुद्धा सांगितलं की तुम्ही आमचीच आहेसा, आमच्या आहे ना, तुमच्या मुलाला इकडे उन्हातान्हात उपाशी तपाशी बसलात, त्यांचा कळवळा करा. आणि नुसतं भेटीचं बोलवायचं आंदोलनाचं सोंग करू नका, त्यातनं काय तर पर्यायी मार्ग काढा.
आणि मगच ती भेट संपवा. नाहीतर सारखं सारखं बोलवतोय करतोय हे सांगू नका आम्हाला. हेच एवढं आमचं म्हणणं आहे. विलिनीकरण हा शेवटचा मार्ग आहे आमच्यासाठी, तोपर्यंत आम्ही मागं हटणार नाही. धन्यवाद.
खरं तर निलंबित ही कारवाईपेक्षा या ठिकाणी 37 कर्मचाऱ्यांचं निधन झालंय आणि तुम्ही आम्हाला निलंबनाची भीती दाखवू नका, आम्ही कुठल्या प्रकारे संप मागे घेणार नाही, महाराष्ट्र शासनामध्ये विलिनीकरण करावा अशी मागणी या महिला भगिनींनी केलेली आहे. याचबरोबर परिवहन मंत्री स्वतः वकील आहेत, तर त्यांनीसुद्धा या कायद्याच्या कचाट्या सगळ्या त्यांना माहीत आहेत, त्यांनीसुद्धा योग्य तोडगा काढावा. यासह भाजपचे पदाधिकारी उपोषणाला पाठिंबा देत आहेत, मात्र पाठिंबा न देता केंद्र शासनाचा सुद्धा या ठिकाणी पाठिंबा मिळावा अशी सुद्धा त्यांनी मागणी केली आहे. काय सांगाल तुम्ही?
हे पहा, मी भाजपचा कार्यकर्ता निश्चितच आहे. त्याचबरोबर मी माझा STचा एक निवृत्त कर्मचारी आहे. मी ह्या ST कर्मचाऱ्यांच्या वेदना जाणतोय, मी जो भोगलेले आहेत. आज राज्य शासनाच्या कुठल्याही विभागात बघा, सगळ्यात तत्पर सेवा जर असेल तर STची सेवा आहे. आणि STची सेवा असताना पगार मात्र सगळ्यात कमी STला. आम्ही काय म्हणतोय की आमच्या जे महाराज्यभर आमच्या प्रॉपर्टीज आहेत ते तुमच्या विलिनीकरणानंतर तुमच्याच ताब्यात येणार आहे. तुमचा फायदा आम्हाला फायदा होण्यापेक्षा ऐवजी शासनाला फायदा मोठा होणार आहे. आणि आज तुम्ही कालच्या ज्या गोष्टी झाल्या, आज आम्हाला इथं बसायच्या काय काय डेपोमधून आमच्या कर्मचारी बंधूंना बाहेर काढलं. आज मला तुम्हालाच विचारायचं पत्रकार बंधूंनो की तुमच्या घरातून एखाद्या वेळेला तुम्हाला बाहेर काढून दुसऱ्यांना तिथं स्थापित केलं तर तुमच्या भावना काय असणार आहेत? त्याच आमच्या भावना आहेत. आमच्या STचा कर्मचारी कधीही उद्रेक करणार नाही, कुठल्याही पद्धतीने चुकीचं वागणार नाही. आम्ही शांततेनं इथं बसलेलो आहे आणि आम्हाला कृपया आम्ही प्रशासनाला विनंती आहे की जोपर्यंत आमचा निर्णय होत नाही तोपर्यंत आमच्या ह्या संपकरी बंधूंना बाहेर कुठेही काढू नका. इथंच आम्ही बसतो, आम्ही शांततेनं बसतोय. आणि आमच्या भाजप पक्षाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रभर आपणाला पाठिंबा देण्यात आलेला आहे. आणि मी स्वतः गेले 3 दिवस इथून सतत इथं उपस्थित राहून आमची भावना नोंद केलेली आहे.
खरं तर अनेक कर्मचाऱ्यांना आगारातून बाहेर काढून संपात न सहभागी राहता संप मिटवावा किंवा संप माघार घ्यावा अशी मागणी केली होती, मात्र ह्या कर्मचाऱ्यांनी या घटनेचा निषेध केलेला आहे. एकूणच ही कर्मचाऱ्यांचं आंदोलन चेगळण्यापेक्षा कुणा आणखीन आत्महत्या वाढल्यापेक्षा हा संप तोडग्याने मिटवावा अशीच मागणी या कर्मचाऱ्यांची आहे. प्रशांत चुयेकर, कोल्हापूर, letsupp. नमस्कार.